बाबू भाऊंचं नाव एकाच्या तोंडातून आलं आणि ओघाने एकाच्या तोंडातून दुसऱ्याच्या तोंडातून सगळ्यांनीच त्याला समर्थन दिलं आणि आम्ही सगळ्यांनीच ठरवलं की नाही, यावर्षी बाबू भाऊंनी आमदारकीसाठी उभं राहायचं आणि तिकीट मागायचं. मिटिंग चालू होती, सगळे कार्यकर्ते बोलत होते, भाषणं चालली होती आणि बाबू भाऊ विरोध करत होते. बाबू भाऊ म्हणायचे नाही, हे मला पहिला आरोग्य शिबिर होऊ द्या, लोकांची सेवा करू द्या, ज्यांच्या अडचणी आहेत त्या दूर होऊ द्या, त्यानंतर आपण ही बैठक लावू, त्यानंतर मिटिंग. पण आम्ही काय बाबू भाऊंचं ऐकलं नाही. म्हटलं शिबिराच्या आधी ही बैठक होणार आणि त्यानंतर शिबिर सुद्धा तेवढ्याच जोरात होणार किंवा त्याच्यापेक्षाही जास्त जोरात होणार आणि सगळ्या लोकांना त्याचा लाभ मिळणार. मग बाबू भाऊचंच नाव का, बाबू भाऊचंच नाव का आणि ही गाव बैठक काय? आणि गाव बैठक बोलवली. गाव बैठक खरं सांगायचं तर बाबू भाऊंनी बोलवलीच नाही. गाव बैठक आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन, जे काही शिबिराचे कार्यकर्ते होते त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन बोलवली आणि सांगितलं की भाऊ भाऊ तुम्ही या बैठकीला यायचं, उपस्थित राहायचंच आणि लोकांच्या भावना ऐका. आणि ही तर एवढा ज्येष्ठ नाही, जेवढे इथं लोकांचं बसली तेवढ्यांना अनुभव आहे. आजपर्यंत नारायणगावच्या इतिहासात अनेक गाव बैठकी झाल्या, अनेक उमेदवार आले, त्यांनी उमेदवारी जाहीर केली आणि सांगितलं मी उभा राहतोय, गाव बैठक घ्या, मला निवडून द्या, माझी मदत करा, माझ्या मागं करा. पण नारायणगावच्या इतिहासातली ही पहिली गाव बैठक आहे जिथं गावाने निर्णय घेतलाय की गावाचा उमेदवार आमदार म्हणून. रशीदभाईंनी सांगितलं मगाशी बोलताना, अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला, अन्याय झाला कारण तुम्ही सहन करून घेतला आणि या अन्यायाला वाचा फोडणारं दुसरं नाव आहे बाबू भाऊ पाटे. हे नाव मागच्या वीस वर्षाच्या संघर्षातून पुढे आलं, अन्याय बाजूला करून आले आणि म्हणून त्या संघर्षाला आपण सगळ्यांनी संधी द्यायला पाहिजे. पण संधी कोणाला कशी? फक्त भाऊ भाऊ पळतो, आजाराच्या मागे पळतो, कोणाला दुःख आलं त्याच्या मागे पळतो, कोणाचा ऍक्सिडेंट झाला म्हणून त्याच्या मागे पळतो, म्हणून संधी द्यायची का? अशी शंभर माणसं आहेत जी अडचणीत उभी राहतात, पण त्याच्यातला एक माणूस वेगळा असतो. कुठल्या दृष्टीने? तर त्याच्याकडे विजन असतं, कुठं गावाला घेऊन जायचं, समाजाला कुठे घेऊन जायचं आणि लोकांसाठी काय करायचं हे विजन ज्या माणसाकडे असतं तर त्या माणसाला आपण संधी द्यायची असते. जर नारायणगावात पाहिलं आपण, त्या सगळ्या आरोग्याच्या गोष्टी चालू आहेत, पाणी चालू आहे, दळणवळण चालू आहे, मग याच्या पलीकडे वेगळं काय केलं आपण? तर आपण जेव्हा नारायणगावात येतो ना तर पहिल्यांदा दिसती वेश. पण नारायणगावात जर व्यापार वाढला पाहिजे, थोडंफार पर्यटन वाढलं पाहिजे, पुन्हा नाशिक हायवेवरून जाणारा माणूस गावात पळून थांबला पाहिजे, त्यांनी काहीतरी खरेदी केली पाहिजे, कुठल्या तरी हॉटेलमध्ये गेला पाहिजे, नाश्ता केला पाहिजे, मग त्याला काय पाहिजे? काहीतरी पर्यटन स्थळ पाहिजे. तर महाराष्ट्रातलं शिवाजी महाराजांचं वेश असणारं पहिलं पर्यटन स्थळ ज्याच्या संकल्पनेतून निर्माण झालं तो बाबू.
मग त्याच्या पुढे जाऊन जर पाहिलं तर ग्रामपंचायत त्या उद्घाटनाला होतो, तर त्याच्यावरती आपलं इलेक्ट्रिक लाईटचं बिल एवढं यायचं ग्रामपंचायतीला, लाखो रुपयांचं लाईट बिल यायचं. मग त्यांनी सोलर पॅनल ग्रामपंचायतीवर बसून लाईट बिल कसं कमी करता येईल आणि पैसे कसे वाचतील हा प्रयत्न करणार आणि सोलर पॅनल बसवणार भाऊ पाटे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर आपली अंत्यविधी तिथं होतो स्मशानभूमी, तर स्मशानभूमीत गॅस सौदाई प्रकल्प ज्याच्या माध्यमातून आला तो भाऊ भाऊ पाटे. म्हणजे भविष्यात ऑक्सिजन काय, झाडा झाडांची गरज काय, माणसाला निसर्गाचा समतोल कसं वाढवायचा, एवढं मोठं व्हिजन ज्याच्याकडे आहे तो भाऊ भाऊ पाटे. मग आपण जर सगळ्या गावाचा समतोल विकास जर पाहायचं गेलं तर सहा नंबर वार्डापासून तर इकडं पश्चिम याच्यापर्यंत पाहिलं, मारुती मंदिरापर्यंत, मारुती हनुमानाच्या मंदिराच्या मागच्या बाजूला कधी कोणी जाऊन पाहिलं तर काय होतं, सगळ्या नारायणगावचा कचरा किंवा नारायणगाव असलेले ते झाडं झुडपं सडलेली सगळी, तिथं त्यांनी नंदनवन करून तिथं बगीचे तयार केले. परत दुसरं पाहिलं तर नारायणगावच्या मुलांना कुठे खेळायला गार्डन नाही, काय नाही, काय नाही, कुठे इकडे तिकडे रस्त्यावर पळायचं, साबीर टाईप आहे, बरोबर का बाबू? म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याला म्हणायचं व्हिजन. माणसाला भविष्यात पुढच्या वीस वर्षांनंतर काय पाहिजे, चाळीस वर्षांनंतर काय पाहिजे, काय अडचणी समोर समोर येणार आहेत याचं जर निराकरण करायचं असेल ते व्हिजन कोणाकडे असेल तर ते भाऊ भाऊ पाटील. आणि असा व्हिजन असणारा माणूस आपल्याला आमदार म्हणून पाहिजे, म्हणून आपण सगळ्यांनी भाऊ भाऊ पाटील मागे उभं राहिलं पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतंय. चांगला सुशिक्षित आणि खेळ चांगला राष्ट्रीयपर्यंत खेळलेला खेळाडू आहे भाऊ भाऊ. तर भाऊ भाऊ पाटील, आम्ही सगळे तुम्हाला शेवट सांगतो, आम्ही सगळे तुम्हाला तोंडाने आमदार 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 म्हणत असतो. कुणी आलं कुणी गेलं तरी आमदार म्हणलं तर कोण भाऊ भाऊ पाटील. पण आपल्याला आता फक्त आमदार म्हणायचं नाही, तर आमदार नावाची पाटी बाबू भाऊच्या नावावर लावायची आहे आणि तोच नारायणगाव. मी माझे सगळे मित्र, आम्ही कुठल्याही आजपर्यंत तरी मी काही कुठल्या कुठल्या पक्षात नाही, पण कुठल्याही पक्षात असू, कुठल्याही संघटनेत असू, आम्ही सगळ्या गोष्टी सोडून फक्त नारायणगावकर म्हणून तुमच्या पाठीमागं आहोत आणि तुमच्या मदतीसाठी.